माझे नाव तानाजी शामराव शेळके, यशवंत क्रांती संघटना शाखा सावर्ड्याचा अध्यक्ष. माग मागील दोन महिन्यापूर्वी आमच्या गावात वन्य प्राण्यांनी हल्ला करून आमची जवळजवळ अकरा जनावरे मारली होती. आजपात्र आम्हाला एकही रुपया पैसाही आम्हाला मिळाला नसता आम्हाला जरा ऐकायला मिळालं की महाराष्ट्र यशवंत क्रांती संघटनेचे अध्यक्ष संजयरावजी वाघमोडे साहेब यांना आम्ही कॉल केला. व फोन करून सांग झालेली सर्व हकीकत आम्ही त्यांना सांगितले. त्यांना फोन सांग सांग त्यांनी सांगता लगत त्यांनी दहा मिनिटात आमच्यापाशी येऊनच्या काय असेल ते सगळे जवळ संपत राजाराम शेळके यांना बावीस हजार रुपये व कृष्णात सोमा शेळके यांना सहा हजार रुपये यांनी मदत मिळवून दिल्याबद्दल त्यांच्या स्टॉफचा व त्यांच्या संघटनेचा आम्ही आभारी आहे.
नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. मी आज हात कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील सावर्डे या गावी आलो आहे. या गावी आमच्या यशवंत क्रांती संघटनेची शाखा आहे. या शाखे को कोला या सावर्डे गावातील दोन मेंढपाळ संपत संपत शेळके व कृष्ण शेळके या दोघांच्या मेंढरांच्या तळावरती रानात मुक्कामला असताना वन्य प्राणी तरसदृश्य वन्य प्राण्यांनी हल्ला केला होता. या हल्ल्याची घटना मला तत्काळ कळवण्यात आली होती. मी मला कळवल्यानंतर मी वन कर्मचारी व पशुसंवर्धन अधिकारी यांना घेऊन तिथं जागेवरती येऊन त्या घटनेचा रितसर पंचनामा केला. हे पंचनामा केल्यानंतर त्याचा सतत पाठपुरावा केला. केलेल्या पाठपुराव्याला यश येऊन आज या दोन्ही मेंढपाळांना संपत शेळके यांना वीस हजार रुपये व कृष्णात शेळके यांना सहा हजार रुपये नुकसान भरपाई मिळाली. याबद्दल पशुसंवर्धन विभागाचे सातप्पा जाधव तसेच करवीर परिक्षेत्राचे अधि अधिकारी श्री कांबळेसाहेब तसेच कोल्हापूर वन संरक्षक जी गुरुप्रसाद तसेच इथं आमच्या शाखेचे पदाधिकारी तसेच आमच्या यशवंत तालुक यशवंत वाक्षे हातकणंगले तालुका अध्यक्ष तसेच जिल्हा संघटक आमचे पिंटू गावडे तसेच शिरोळ तालुका अध्यक्ष दादासो गावडे तसेच सदाशिव शेळके तसेच सर्वच ग्रामस्थ तसेच मेंढपाळ या सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं. तसंच मला माझे सर्व मेंढपाळांना तसेच गावातील सर्व लोकांना तसेच सर्वच भागातील लोकांना विनंती आहे, आपले मेंढपाळ आहेत, मेंढपाळ कुठेही फिरत असतोय, त्याला जशी जिथं जिथं मदत लागेल तिथं आपण सर्वांनी एकमेकांनी त्यांना मदत करून त्यांनासुद्धा मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करूया. जय हिंद, जय अहिल्यादेवी.